समधूर स्वरांच निसर्ग म्हणजे त्याच आणि कर्तव्याचा निसर्ग म्हणजे त्याच कीर्तीचा आणि कर्तव्याचा निसर्ग म्हणजे अर्थ जीवनाचा आणि जगण्याचा निसर्ग म्हणजे अर्थ जीवनाचा आणि जगण्याचा होय हे वाक्य खरं आहे ना हे वाक्य आपण ठीक ठिकाणी ऐकलं असेल पुस्तकात वाचलं असेल भाषणांमध्ये ऐकलं असेल पण हे वाक्य आणि या काव्यावळी फक्त भाषण आणि वाचना पुरतेच मर्यादित आहे का मित्रांनो हे वृक्ष आपल्याला खूप

नुकताच घडलेला प्रसंग मला तुम्हाला इथे सांगावासा वाटतोय एक सात आठ वर्षाची चिमुरडी मुलगी आपल्या वडील मनुष्य अव्हनात आपल्या जीवनाची रूपरेखा आखत असतो नाक्यावरते ते झाड आपल्याला सावली देतो आणि वारंवार घडणारे प्रदूषण कचऱ्याचे प्रमाण आणि वृक्षतोड यांसारख्या समस्या वारंवार घडताना दिसून येतात आणि पुन्हा एकदा मनात प्रश्न पडतो की पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे ते पण कधी करणार मित्रांनो खरा मित्र हा वृक्ष असतो कारण तो, तो थकलेल्यांना भकलेल्यांना सावली देतो आणि ओझोन या ताराची निर्मिती करतो जर तो राहिलाच नाही तर आपण बाहेर कुठे जाऊन ऑक्सिजन मिळणार नाही लोक मृत्युमुखी पडतील मित्रांनो खरा मित्र म्हणावा तरी कोणाला आपल्या जन्मापासून त्या तोच आपला आपला खरा खरा मित्र मित्र असतो असतो पण माझ्या मते हा वृक्ष कारण तो जर पर्यंत नाही तर लोक मृत्युमुखी पडते तो आपल्याला हवा देतो तो आपल्याला ऑक्सिजन देतो मित्रांनो कृष्ण लिहिलेल्या चार ओळी मला आठवतात प्रेम करावं भिल्ला बाणावरती कोचलेलं प्रेम करावं भिल्ला सारखं पानावरती मातीमध्ये अगून सुद्धा नबापर्यंत पोचलेलं मातीमध्ये अगून सुद्धा भरभरून प्रेम पोहोचलेलं असं भरभरून पर्यावरण असत ते म्हणजे पर्यावरण असत गर्दीत माणसाचा माणूस शोधते मी गर्दीत माणसाचा माणूस शोधते मी पर्यावरणाचा वसाज घेते मी पर्यावरणाचा वसाज घेते मी मित्रांनो जर कुणाचा वाढदिवस असेल किंवा जर कुणाचा लग्नाचा वाढदिवस असेल तर त्याला छोटेसे झाडे भेट द्या छोटेसे वृक्ष हे भेट द्या आणि त्या ते वृक्ष रोपण करा शेवटी जाता जाता या व्यासपीठाची या विचारपीठाची आणि साहित्यपीठाची रजा घेताना मी एवढेच म्हणत की झाडे लावून झाडे वाढून वसुंधराचे संगोपन करूया झाडे लावून झाडे वाढून वसुंधरायचे संगोपन करूया आपले पर्यावरण वाचूया आपले पर्यावरण वाचूया धन्यवाद